गेल्या काही दिवसापासून लातूरच्या जळकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे जळकोट तालुक्यातील सर्वच नदी नाले पुराच्या पाण्याने दुथडी भरून वाहत आहेत. कालचा दिवस तर जळकोट तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी ठरला आहे. काल सकाळी तिरू नदी पात्रातील पाण्याचा अंदाज न आल्याने एक तरुण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला आहे. त्याचं सुद्धा प्रशासनाकडून शोध कार्य सुरू आहे, पण तो अद्यापही मिळून आलेला नाही. काल सायंकाळी परत एकदा मुसळधार पाऊस झाला आणि त्या पावसामुळे परत एकदा नद्यांना आणि नाल्यांना पूर आला. त्या पुरामध्ये माळीपरगा येथून प्रवाशांनी भरलेला एक ऑटो पाटोदा खुर्द या गावाकडे जात असताना पाण्याचा न अंदाज न आल्याने तोही ऑटो प्रवाशासह पुलावरून नदीच्या प्रवाहामध्ये गेला. त्यातले तीन प्रवासी हे सुखरूप बाहेर निघालेले आहेत. मात्र त्यातले दोन प्रवासी हे अद्याप अजूनही प्रशासनाकडून शोधकार्य सुरू आहे. आपण पाहू शकता की याच ठिकाणाहून तो ऑटो या नदीपात्रामध्ये वाहून गेलेला आहे. या ठिकाणी तालुका प्रशासन काल रात्रीपासून तळ ठोकून आहे आणि आपण पाहू शकता की ही जी नदीचं पात्र आहे, वरून पुराचं पाणी आलं आणि त्या पाण्याच्या ऑटोला अंदाज न आल्याने हा ऑटो यातून वाहून गेला आहे. आपल्यासोबत जळकोटचे तहसीलदार राजेश लांडगे साहेब आहेत. या दोन्ही वेगवेगळ्या घटना आहेत. या दोन्ही घटना संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सर, पहिली घटना जी आहे ती तिरुक्याची, ती घटना काय, सध्याची त्याची परिस्थिती काय?
काल सकाळी सुमारे अकरा वाजताच्या अंदाजामध्ये तिरुनदीच्या पात्रामध्ये तिरुका येथील एक युवक भोनशेट्टे नावाचा तो शेताकडे जात असताना त्याला पाय घसरून तो नदीपात्रात पडला आणि पाण्याचा प्रवाह खूप असल्यामुळं त्याचा शोध आम्ही कालपासून घेत आहोत. काल रात्री एस डी आर एफच्या टीमलाही पाचारण केले आम्ही. उदगीर आणि अहमदपूरच्या अग्निशमन दलाच्या वतीनं आमचा शोध त्याचाही सुरू आहे. आणि अजून दुर्दैवी घटना एक काल अशी घडली की काल साडेसातच्या आठच्या सुमारास माळ हिप्परगा ते पाटोदा खुर्द येथे जाताना एका पुलावरून एका एक ॲटो वाहून गेल्याची आम्हाला खबर मिळताच आम्ही लगेच तात्काळ तिथेही सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. तर तिघांचा जीव वाचवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. दोन इसम अजूनही बेपत्ता आहेत. त्याचं एस डी आर एफची टीमच्या वतीनं आज आपण जसे बघताय तसे सर्च ऑपरेशन चालू आहे. तर काल रात्री एक वाजाच्या सुमारास एक इसम आम्हाला झाडाला अडकल्याचं कळाल्यानंतर आम्ही त्यांची रेस्क्यू केलेली आहे. तरी आजही दिवसभरामध्ये सर्च ऑपरेशन करून म्हणजे तिरुक्यामधील एक इसम आणि इथला इथले दोन बेपत्ता इसम याचा शोध सुरू आहे.
जे तीन जे इसम सापडलेले आहेत त्यांच्यावर काही उपचार सुरू आहे का, ते सुखरूप घरी आहे?
सुखरूप घरी आहेत दोन्ही. तिघांशी माझे माझं बोलणं झालं. दोन लोकांनी अगदी उडी टाकून पोहून बाहेर आले आणि जो रात्री एक वाजताच्या सुमारास असा पाटोद्याचा जो इसम झाडाला अडकून होता त्यालाही आम्ही रेस्क्यू केलंय. त्याची तब्येत ठणठणीत आहे, चांगला आहे तो.
एकूणच जर पाहिलं तर आपण पाहू शकता की कालचा दिवस हा जळकोट तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी मानला तरी काही वावगं ठरणार नाही. तिरुक्याचा जो तरुण युवक आहे तो तिरू नदी पात्रात वाहून गेलेला आहे, त्याचं सुद्धा अजूनही शोधकार्य सुरू आहे, अजूनही त्याचा शोध लागलेला नाही. तर दुसरी जी घटना आहे माळीपरगा इथली की त्या ऑटोतले तीन नागरिक हे प्रवासी सुखरूप बचावलेले आहेत आणि त्यांना उपचार नाही, ते स्वतः घरी आहेत. मात्र त्यातले दोन जे प्रवासी आहेत त्यांचं अजूनही शोधकार्य सुरू आहे. वेगवेगळ्या पथवा पथकांकडून त्याचं शोध मोहीम सुरू आहे. खाली मोठा डॅम आहे, त्या डॅममध्ये सुद्धा शोधकार्य सुरू आहे आणि तालुका प्रशासन तळ ठोकून काल सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत या दोन्ही घटनेची सखोशीनं शोध मोहीम राबवताना दिसत आहे. Rajendra Dhulshette, R R D news Marathi, Maliparga, Jalkot, Latur.